Shri Swami Samarth. नमस्कार स्वामी भक्तांनो, जो कोणी भक्त हा संदेश ऐकत आहे, स्वामी त्यांच्या सर्वांचे चांगले मनोकामना इच्छा पूर्ण करो हीच स्वामी चरणी प्रार्थना. स्वामी म्हणत आहे, तुमचा पूर्व पुण्याचा कर्मामुळे आज तुमच्या समोर स्वामी संदेश आलेला आहे. तुम्ही शेवटपर्यंत शांतपणे ऐका. असा स्वामी संदेश तुमच्यासाठी आहे, शांतपणे ऐकावे. तुम्ही तुमच्या उच्च शक्तीमध्ये पाऊल टाकत आहेत आणि या प्रयत्नांसाठी तुम्हाला प्रतिभा देत आहेत. फक्त आठ शब्द तुमचे नशीब बदलू शकतात. मी आतापर्यंत शिकवलेला सर्वात मोठा धडा तो म्हणजे आपल्याला काय वाटते ते अत्यंत महत्त्वाचे आहे. तुम्हाला काय वाटते हे मला कळले तर तुम्ही काय आहेत हे देखील मला सांगा. ते आपले विचार आपल्याला बनवतात. आपली मानसिक वृत्ती ही एक अज्ञात शक्ती आहे जे आपले नशीब बनवते किंवा तोडते. एका सत्पुरुषाने यांनी म्हटले आहे, मनुष्य तो आहे जो दिवसभरात विचार करत राहतो. तुमची आणि माझी सर्वात मोठी ही समस्या आहे आणि कदाचित एक समस्या आहे ती म्हणजे योग्य कल्पना निवडणे. जर आपण हे करू शकलो तर आपण आपल्या सर्व समस्या सोडवण्याच्या मार्गावर असू शकतो. आठ शब्द जे आपले नशीब घडवू शकतात ते म्हणजे आपले जीवन आपल्या जीवनाने बनवलेले आहे. आपले विचार आनंददायक असतील तर आपण आनंदी राहू. जर आपले विचार दुःखी असतील तर आपण दुःखी राहू. भक्तीचे विचार असतील तर आपण घाबरून, जर आपले विचार आजारी असतील तर आपण आजारी राहू. जर आपण त्यांचा विचार केला तर आपण निश्चितपणे हो मला एक निश्चित स्थान असते. नरकाचे स्वर्गगंध आणि स्वर्गाचे नरकात रूपांतर करते. तुमचा स्वामी शक्तीवर विश्ला विश्वास असल्यास आज आपल्या व्हिडिओला लाईक करा. श्री स्वामी समर्थ शक्ती तुमची अपघात आहे. भाग्यवंत ठराल. तुमचा स्वामीवर विश्वास असेल तर आज आपला संदेश जास्तीत जास्त शेअर करायला विसरू नका. सुंदर म्हणतात ते शरीर मेल्यानंतर सुंदर का दिसत नाही, ते घरात का ठेवले जात नाही आणि घरात काळजाला जात नाही. झालं पण सुंदर त्वचा काढून टाका, मग तुम्हाला आत काय आहे हे दिसेल. आतमध्ये रक्त, रोग, विष्ठा आणि कचरा भरलेला आहे. यामध्ये सुंदर सुंदर कसे आहे? शरीरात सौंदर्य नाही. माणसाचे कृती, त्यांचे विचार, त्यांचे बोलणेकार आणि त्यांचे चरित्र सुंदर बनवते. ज्या व्यक्तीच्या आयुष्यात हे सर्व आहे त्या जगातील सर्वात सुंदर व्यक्ती आहे. आणि प्रत्यक्ष यासाठी वेळ आहे. सहमत दर्शवा. जेव्हा एखादी व्यक्ती अत्याचार सहन करूनही हसत असते तेव्हा देव त्या व्यक्तीचा बदला हा घेतच असतो. पृथ्वीवरील सर्व काही मिश्र रूपांचे आहे आणि साखर त्यांच्यासारखे शहरा जे फक्त साखर पकडते आणि वाळू स्पर्शच ठेवते. स्वामी म्हणत आहे, जागे व्हा, तुमची सर्व पृथ्वीवरील तहान कायमची शकणार आहे. माझ्या मुला, योगाद्वारे देवाच्या राज्यात तुझी दीक्षा की असे म्हणू नका, उद्या मी जास्त काळ ध्यान करेन. तुमचे चांगले हेतून पूर्णतेशिवाय एक वर्ष निघून गेल्या तुम्हाला अचानक दिसून येईल. त्यावेळी त्याऐवजी मला हे प्रतीक्षा करू शकते, ही प्रतीक्षा करू शकते, परंतु त्यासाठी माझा शोध प्रतीक्षा करू शकत नाही. श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, आमचा व्हिडिओ आवडला असेल तर शेअर करा, लाईक करा आणि कमेंट बॉक्समध्ये जय जय श्री स्वामी समर्थ टाईप करायला विसरू नका. आणि हो, आमचे हे स्वामी समर्थ मराठी हे चॅनलला आता सबस्क्राईब करून ठेवा. धन्यवाद.